नाच गं घूमा आणि जुनं फर्निचर या दोन्ही चित्रपटाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वात पहिले आपण जुनं फर्निचर या मूवीची कमाई जाणून घेऊयात. दहा दिवस या मूवीला कंप्लीट झालेले आहेत आणि सध्याही हा मूवी जो आहे चांगली कमाई करताना दिसत आहे. या मूवीचे जर आपण बजेट पाहायला गेलं तर सिनेफ्रा वेबसाईटनुसार चार कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे असे सांगण्यात येत आहे. आठव्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर आठव्या दिवशी या मूवीने जवळपास बत्तीस लाख रुपये कमवले होते, तर हीच कमाई नवव्या दिवशी साठ लाखांच्या घरात गेली होती. दहाव्या दिवशी चित्रपटाने चांगले ग्रोथ दाखवत जवळपास आपल्या दुसऱ्या रविवारी पंच्याहत्तर लाख रुपये कमवलेले आहेत आणि टोटल दहा दिवसांची कमाई झालेली आहे पाच कोटी बहात्तर लाख रुपये. जुनं फर्निचर या मूवीची कमाई पाच कोटी बहात्तर लाख रुपये झालेली आहे. बजेट देखील याने रिकवर केलेले आहेत. हा चित्रपट नक्कीच आता हिट किंवा सुपर हिट जे आहे ते ठरू शकतो. सध्याही चांगला रिस्पॉन्स या मूवीला जे आहे प्रेक्षकांकडून भेटत आहे. आता यानंतर जर कमाई सांगायला गेलं नाच गं घूमा या मूवीची, तर नाच गं घूमा याही मूवीने चांगली कमाई केलेली आहे. पहिल्या दिवशी दोन कोटी तेरा लाख रुपये कमवलेले आहेत, तर दुसऱ्या दिवशी या मूवीने वर्किंग डे असल्यामुळे ऐंशी लाखांची कमाई केली होती. तिसऱ्या दिवशी हीच कमाई पंच्याण्णव लाखावरती गेली होती, तर चौथ्या दिवशी म्हणजे की शनिवारी या मूवीने एक कोटी पंच्याऐंशी लाखांची कमाई केली होती. आणि रविवारी तर सुट्टी असल्यामुळे या मूवीची कमाई खूपच हाय गेली. जवळपास दोन कोटीच्या घरात या मूवीने परत एकदा बाजी मारली व जवळपास सात कोटी पंच्याहत्तर लाख रुपये पाच दिवसाची कमाई नाच गं घूमा या मूवीची झालेली आहे. नाच गं घूमा हा मूवी जो आहे हा तर मूवी सुपर डुपर हिट ठरताना दिसत आहे, कारण की खूपच चांगली कमाई या मूवीने केलेली आहे त्याच्या पाच दिवसांमध्ये सात सात कोटी पंच्याहत्तर लाख रुपये. तर हा चित्रपट जो आहे दोन्ही चित्रपट चांगली कमाई करताना दिसत आहेत मराठी बॉक्स ऑफिसवरती, त्यामुळं दोन्ही चित्रपट सुपरहिट ठरतील मला असं वाटतं. आणि मेन म्हणजे की हे जे मी कमाई सांगत आहे संशनिका वेबसाईटनुसार सांगत आहे, थोडंफार कमी जास्त असू शकतं, आपण जास्तच धरूयात, कारण की अगोदरच मराठी चित्रपटांना तेवढा काही ट्रेड ॲनालिसिस जे आहे ते नसतो. तर तुम्ही या दोन्ही चित्रपटापैकी कोणता मूवी बघितलेला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.